जय शिवराय. बाळांनो, आज खूप आनंद वाटत असेल ना आपल्याला? आपण आज विमानाने पुण्यावरून अहमदाबादला चाललेले आहात. मला खूप आनंद आहे, खूप खूप आनंद झाला आहे मला. खरं तर आज मी तिथे पाहिजे होतो, परंतु माझ्या मुलीच्या निमित्ताने मला खरं तर बाहेरगावी यावं लागलं. परंतु एक सांगतो, छत्रपती शिवरायांचं स्वराज्य, हिंदवी स्वराज्य हे रयतेचं होतं आणि या रयतेच्या स्वराज्याला आता जगाला उत्तर द्यायची वेळ आलेली आहे आणि ते तुम्ही द्याल, मला खात्री आहे. तुम्ही हुशार आहात आणि तुम्ही शंभर टक्के या सगळ्या व्यवस्थेमध्ये या जगाचे मानकरी ठरणार आहात. आपल्याला प्रगती करायची आहे, अब्दुल कलाम साहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, या भारताला सगळ्या स्तरावर उंचीवर न्यायचं आहे. आज जी आमची टीम आहे, दीपकजी शिवले सर असतील, आदरणीय दीपकजी निंबाळकर असतील, सन्माननीय पेसे सर असतील, आदरणीय संतोषजी घोटणे असतील, ही सगळी टीम आपल्याबरोबर आहे. मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो प्रवासाला. सुखरूप जा, सुखरूप या आणि या भारताला आपण जगामध्ये पुढे नेऊया निश्चितपणे. जय शिवराय.